प्रकरण सहावे, वसाहतवादाविरुद्ध भारतीयांचा संघर्ष. यात 1942चे भारत छोडो आंदोलन या मुद्द्याविषयी आपण माहिती बघत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 9 ऑगस्टचा जो दिवस आहे तो उजाडण्यापूर्वीच गांधीजी तसेच इतर जे नेते होते त्यांना अटक करण्यात आलेली होती. तसंच सरकारने सभा असतील, भाषणं असतील, मोर्चे असतील किंवा निदर्शने असतील यांच्यावर देखील बंदी घातलेली होती. राष्ट्रीय सभेची देशभरातील सर्व कार्यालये जी होती ती सुद्धा सरकारने ताब्यात घेतली होती. तसेच या ठिकाणी हे जे 1942चे आंदोलन आहे त्या सालच्या अखेरीस या जन आंदोलनाला एक प्रकारचे नवे वळण मिळाले होते. आंदोलनाचे नेतृत्व हे भूमिगत झालेल्या तरुण अशा समाजवादी कार्यकर्त्यांकडे आलेले होते. त्यात जयप्रकाश नारायण, डॉक्टर राम मनोहर लोहिया, तसेच अच्युतराव पटवर्धन, अरुणा असफ अली, SM Joshi, ना. ग. गोरे इत्यादी नेते जे होते ते या कार्यामध्ये अग्रेसर होते. तसेच देशात अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर क्रांतिकारी गट हे स्थापन झाले होते. कर्जत तालुक्यात भाई कोतवाल यांचा आझाद दस्ता, नागपूरच्या जनरल आवारी यांची लाल सेना इत्यादी गटांनी कित्येक महिने सरकारला त्राही त्राही करून सोडलेले होते. मुंबईला विठ्ठल झवेरी, उषा मेहता व त्यांच्या साथीदारांनी आझाद रेडिओ हे एक प्रक्षेपण केंद्र स्थापन केलेले होते. भारताच्या या स्वातंत्र्य लढ्याची अमेरिका आणि सिंगापूर यांनी सुद्धा दखल घेतली. अमेरिकेत दुसऱ्या महायुद्धाच्या काळात अमेरिकेतील लाईफ हे जे साप्ताहिक होते या साप्ताहिकाने भारताला तात्काळ स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी केली. तसंच भारतीय स्वातंत्र्य हा केवळ भारताचा प्रश्न नाही तर तो मानवी स्वातंत्र्याचा प्रश्न आहे असे निवेदन Albert Einstein, Louis Fischer, Edgar Snow, Wendell Willkie, John Gunter, Pearl Buck इत्यादींनी स्वतःच्या स्वाक्षरीनिशी काढले. त्यानंतर सिंगापूरमध्ये भारतीय स्वातंत्र्य आत्ताच, आता नाही तर कधीच नाही, भारत हा भारतवासियांचा अशा घोषणांचे फलक घेऊन शोनान म्हणजेच सिंगापूरमध्ये हजारो भारतीयांनी एक विशाल अशी मिरवणूक काढली होती.
इंडियन इंडिपेंडन्स लीगच्या नेतृत्वाखाली मलायातील सर्व मोठ्या शहरात ब्रिटिश विरोधी निदर्शने झाली. मेदान व सुमात्रामध्येही म्हणजेच इंडोनेशियामध्ये भव्य अशी निदर्शने झाली. 1942मध्ये देशाच्या काही भागांमध्ये ब्रिटिश शासन यंत्रणा उलथून पाडण्यामध्ये लोकांना यश आले. बंगालमधील मिदनापूर जिल्ह्यात तसेच उत्तर प्रदेशातील बलिया आणि आझमगडच्या भागांमध्ये, बिहारमधील भागलपूर आणि पूर्णिया जिल्ह्यात लोकांनी इंग्रज अधिकाऱ्यांची हकालपट्टी केली आणि तेथील राज्यकारभार जो आहे तो आपल्या हाती घेतला. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात प्रति सरकार किंवा त्याला पत्री सरकार असं देखील म्हणतात, तर हे सरकार 1942मध्येच त्यांनी स्थापन केले. आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी तेथील ब्रिटिश शासन संपुष्टात आणले व जनतेचे सरकार स्थापन केले. यात कर गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था टिकविणे, खटल्यांचा निकाल देणे, गुन्हेगारांना शिक्षा करणे इत्यादी कामं जी आहेत ती या सरकारतर्फे केली जात असत. 1942 नंतरच्या काळात बंगालमध्ये दुष्काळ पडलेला होता. या काळात बंगालमध्ये क्रांतिकारकांनी राष्ट्रीय सरकार उभारले. या सरकारच्या नेत्यांनी आपल्या अनुयायांसमोर एक आदर्श ठरवून दिला. यात अजय मुखर्जी, जे स्वातंत्र्योत्तर भारतात पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री झाले, यांनी छोडो भारत या ग्रंथाचे कर्ते श्रीपाद केळकर यांना एक मुलाखत दिली. या मुलाखतीमधून आपणास राष्ट्रीय नेत्यांचे धीरोदात्त वर्तन, दुष्काळाची तीव्रता आणि त्यासंबंधीचे मौखिक इतिहासातील पुरावे समजून घेण्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हे समजते. मुलाखतीतील त्यांचे पुढील वाक्य अतिशय महत्त्वाचे आहे. दुष्काळाच्या काळात सतत 9 महिने आम्ही संबंध दिवसात फक्त 3 छटाक भात व थोडीशी डाळ खाऊन काढले. याचा अर्थ म्हणजे या ठिकाणी त्यांनी त्याचं मोजमाप हे दिलेलं आहे. 3 छटाक म्हणजे पावशेराहून थोडं कमी असं धान्य, त्याला 3 छटाक असं म्हटलं जातं. या काळात भारतातील इंग्रजी सत्तेचा पाया जो आहे तो खिळखिळा झाला, म्हणजेच कमकुवत झाला.
छोडो भारत आंदोलनातून भारतीय जनतेचा प्रखर असा ब्रिटिश विरोध हा व्यक्त होत होता किंवा झाला. या सर्व घटनांमुळे यापुढे फार काळ भारतामध्ये आपली सत्ता टिकवता येणार नाही याची जाणीव ही ब्रिटिश राज्यकर्त्यांना झाली. ब्रिटिश साम्राज्याचा शेवट त्यांना आपल्या डोळ्यांसमोर दिसू लागला. त्यात फेब्रुवारी 1946मध्ये मुंबई येथे झालेल्या नाविकांच्या उठावाने आणखीनच त्यामध्ये भर पडली. भारतीय स्वातंत्र्य हे दृष्टीसमोर असतानाच बॅरिस्टर मोहम्मद अली जिना आणि त्यांच्या मुस्लिम लीग या पक्षाने स्वतंत्र राष्ट्राचा आग्रह धरला. देशभर अनेक ठिकाणी धार्मिक दंगली उसळल्या. त्याचे पर्यवसान भारताच्या फाळणीत होऊन ऑगस्ट 1947मध्ये भारत आणि पाकिस्तान ही दोन स्वतंत्र राष्ट्रे अस्तित्वात.
एकंदरीत असे दिसून येते की.
भारतीयांनी वसाहतवादाविरुद्ध लढण्याचा आदर्श जो आहे तो संपूर्ण जगासमोर ठेवला. त्यातूनच पारतंत्र्यातील अनेक देशांना स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा मिळाली आणि मग स्वतंत्र भारताचे संविधान हे 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आले. या स्वतंत्र भारताचे म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार आहेत. तसेच ब्रिटिश साम्राज्यशाहीविरुद्ध लढताना स्वातंत्र्य, समता, बंधुता व लोकशाही या मूल्यांवरील निष्ठा ही भारतीयांनी उराशी बाळगली होती. ही मूल्ये जी आहेत ती मूल्ये भारतीय संविधानाच्या पाया आहे. या पाठातील काही महत्त्वाची माहिती आता आपण जाणून घेऊया. कलम 124 अ आणि महाराष्ट्र. यात 25 नोव्हेंबर 1870 रोजी जेम्स फिट्झ स्टीफन यांनी कलम 124 अ भारतीय दंडविधानात समाविष्ट केले. या कलमानुसार हिंदुस्थानातील सरकारविषयी शब्द, लेखन, चिन्ह किंवा यासारख्या कोणत्याही घटकांनी अप्रीती निर्माण होईल किंवा निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्याला दंडाची, तुरुंगवासाची किंवा मग फाशीची शिक्षा देण्यात येईल असे जाहीर करण्यात आले. तसेच या कायद्यानुसार शिक्षा झालेले पहिले साप्ताहिक म्हणजे बंगवासी. आमच्या धार्मिक प्रथा परंपरांमध्ये इंग्रज हस्तक्षेप करत आहेत असा आक्षेप म्हणजेच आरोप बंगालमधील बंगवासी साप्ताहिकाने घेतला. त्यामुळे बंगवासी साप्ताहिकाला भारतात सर्वप्रथम राजद्रोहाच्या आरोपाला सामोरे जावे लागले.
त्यानंतर 15 जून 1897 रोजी पुण्यातून प्रसिद्ध झालेल्या केसरीच्या अंकात शिवाजीचे उद्गार ही कविता प्रसिद्ध झाली. या कवितेच्या माध्यमातून लोकमान्य टिळकांनी काही अग्रलेख लिहिले. यात राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नाही, तसंच राजद्रोह कशाला म्हणतात यासारख्या अग्रलेखांचा त्यात समावेश होता. सरकारविरुद्ध असंतोष निर्माण करण्याच्या आरोपाखाली 124 अ कलमानुसार राजद्रोही ठरवून शिक्षा झालेले लोकमान्य टिळक हे हिंदुस्थानातील पहिलेच संपादक होते. 14 मार्च 1878 रोजी देशी भाषा वृत्तपत्र कायदा लागू झाला. या कायद्यानुसार हिंदुस्थानातील ब्रिटिश सरकारविषयी लेखनाद्वारे अप्रीती निर्माण करणारा तसेच लोकांमध्ये वंश, जात आणि धर्म यांच्या नावाखाली परस्परांविषयी द्वेषभाव पसरवणारे लेखन करणे किंवा छापणे अशा गुन्ह्यांविरोधात उपाययोजना केली गेली. या कायद्याच्या विरोधात कोलकाता येथे देशी वृत्तपत्रकारांची एक परिषद भरवण्यात आली होती. देशी संपादकांची अशी परिषद घेऊन सरकारच्या जुलमी कायद्याला विरोध करण्याची कल्पना दोन मराठी माणसांची होती. गणेश वासुदेव जोशी, त्यांना सार्वजनिक काका असे देखील म्हणत, तसंच न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी ही परिषद आयोजित करण्यात प्रमुख अशी भूमिका बजावलेली होती. वरील कायद्याच्या अंतर्गत इंग्रज सरकारने मराठी भाषेतील 210 पुस्तके जप्त केली होती. महाराष्ट्रात लोकमान्य टिळक, शिवरामपंत परांजपे, गणेश दामोदर सावरकर यांच्याविरुद्ध खटले चालवण्यात आले. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक जप्त झालेल्या साहित्यांपैकी होते. पहिले महायुद्ध सुरू झाले तेव्हा लोकमान्य टिळक मंडालेच्या तुरुंगातून सुटून आले होते. ब्रिटिश साम्राज्य युद्धाच्या अडचणीत सापडले आहे तेव्हा आपण स्वराज्याच्या दृष्टीने फायदा उठवला पाहिजे असा विचार लोकमान्य टिळकांनी मांडला होता. मुंबईचा गव्हर्नर विलिंग्डन याने युद्धसहाय्य मिळवण्यासाठी नेत्यांची सभा बोलावली तेव्हा स्वराज्य द्यायचे कबूल करत असाल तर युद्धाला सैनिक पुरवू असे लोकमान्य टिळकांनी स्पष्टपणे सांगितले. गव्हर्नरने विरोध करताच लोकमान्य टिळक कोणाचीही पर्वा न करता तेथून निघाले. टिळकांचे हे धोरण प्रतियोगी सहकारिता म्हणून इतिहासामध्ये ओळखले जाते. 1942च्या भारत छोडो आंदोलनातील प्रमुख नेते हे इंग्रजांची दिशाभूल करण्यासाठी काही टोपण नावांनी वावरत होते. त्याच्यामध्ये सुचेता कृपलानी यांना दादी किंवा बहेनजी असं म्हटलं जायचं. अच्युतराव पटवर्धन हे कुसुम या नावाने वावरत होते. राम मनोहर लोहिया हे डॉक्टर या नावाने फिरत होते किंवा वावरत होते. सादिक अली हे सुशीला व सत्या या नावाने आपली ओळख दाखवत होते. तसंच बाबा राघवदास हे दीदी, तसंच अरुणा असफ अली ह्या कदम, तर SM Joshi ह्या इमाम अली या नावाने आपली टोपण नावं बदलून समाजामध्ये किंवा देशामध्ये आपली ओळख दाखवत होते. अशा प्रकारे आपण या ठिकाणी आपला सहावा पाठ जो आहे तो पूर्ण केलेला आहे. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या भागात सातव्या प्रकरणाला सुरुवात करू. धन्यवाद.